मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहोत एक गावरान कुक्कुटपालक अर्धबंदिस्त फार्मर आहेत त्यांच्या फार्मला व्हिजिट देण्यासाठी. तुम्ही बघितलं सुरुवातीला त्यांना जे खाद्य दिलं जातं आहे की हॉटेल वेस्टेज आहे, पालेभाज्या आहे, कांदे आहे, बटाटे आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहे. पण मित्रांनो, गावरान कुक्कुटपालक करत असताना त्याच्यामध्ये आपण खाद्याचं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. मी म्हणत नाही की तुम्ही वेस्टेज देऊ नका, द्यायला पाहिजे, पण तर तुम्ही शंभर टक्के जर त्यावर पक्षी ग्रो करत असाल, वाढवत असाल आणि त्यातून आर्थिक नफा जास्त मिळेल याची वाट बघत असाल तर हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. तुम्ही बघाल तर फार्म कंस्ट्रक्शनमध्ये आपण खूप खर्च केलेला इथे दिसतोय, फार्म कंपाऊंड व्यवस्थित केलेला आहे. परंतु असं करत असताना पक्ष्यांमध्ये तुम्ही बघाल तर याचे परिणाम दिसतात. पक्षी वजन घेत नाही, लूज मोशन दिसेल, मर्तुकीचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त राहील आणि आपण जे काही फीड देतो आहे ते फीड फक्त मेंटेनन्ससाठी पक्षी उपयोगात आणतो आणि त्याचा काही आपल्याला फायदा होत नाही. फायदा केव्हा होईल? जेव्हा पक्षी वजनात येईल तेव्हा. जसं की ब्रॉयलर पक्षामध्ये तुम्ही बघू शकतात की आपण त्यांना स्टँडर्ड फीड देतो. स्टँडर्ड फीड देऊनही कधी कधी लूज मोशन, लूज ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम दिसतं, अनडायजेशन दिसतं, तर ड्रॉपिंगमध्ये फीड पार्टिकल्स दिसतात. तसंच गावरान पक्षामध्येही ह्या गोष्टी होत असतात. आपण कितीही म्हटलं तरीही हा प्रॉब्लेम हिडन आपल्या लक्षात येत नाही. फीड खातोय पक्षी, पण त्या फीडचं युटिलायझेशन वजनामध्ये जेव्हा होईल तेव्हाच आपला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन मेंटेन राहू शकते. तेव्हा कुक्कुटपालन करत असताना पक्षी गावरान असो, ब्रॉयलर असो, क्रॉस असो, कुठलीही प्रजाती असो, त्याच्या खाद्याचं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकतात स्टँडर्ड कंपनीच्या खाद्याच्या बॅगा या फार्ममध्ये दिसत आहे. तर ते एक अशा पद्धतीचं खाद्य पक्ष्यांना दिलं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी जे देतो आहे पिण्यासाठी, तर पाण्याचा p h, पाण्यामध्ये मायक्रोबियल काइंड काउंट कमी असावा, पाण्यामधील बॅक्टेरियल जीवाणूचा लोड कमी असावा, म्हणजेच पाणी शुद्ध असावं. नाहीतर काय होतं आहे, पक्ष्यांना आपण चिक्स जे येतात, पिलं येतात, तर पहिल्याच आठवड्यामध्ये मर्तुकीचं प्रमाण जास्त दिसतं है ना. तर त्यासाठी पाणी हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. पाणी शुद्धीकरण ॲड करूनच त्या पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी देण्यात यावे, अशी माझी कळकळीची विनंती राहील तुम्हा सर्वांना. तर बघू शकतात की एवढ्या छोट्याशा पिलामध्ये सुद्धा मर्तुकीचं प्रमाण आपल्याला दिसतं आहे. तर याच्यामध्ये बघाल तर एवढ्या कमी वयामध्ये लिव्हर इन्फेक्शन याच्यामध्ये दिसून येत आहे, म्हणजेच टॉक्झिसिटी, पक्षाला विषबाधा झाली है ना. तर ते कशामुळे होत आहे की निकृष्ट दर्जाचं फीड खाल्ल्यामुळे. पक्षी खालून उकरून कोरून खातो, फंगस डेव्हलप झालेली असते, ते फंगल फीड त्याचं खाण्यात येतं, त्यामुळे पण आपली लिव्हर आणि किडनी डॅमेज होतात पक्ष्यांची आणि त्यामुळे मर्तुकीचं प्रमाण वाढतं.
त्याचबरोबर पाणी पण हा महत्त्वाचा पार्ट आहे की जसं पाणी स्टँडर्ड त्याला लागणारं जे p h पाण्याचा मेंटेन करून दिलं, पाण्यामध्ये चांगलं पाणी शुद्धीकरण दिलं तर मरतुकीचं प्रमाण कमी राहतं आणि त्याचबरोबर आपलं मॅनेजमेंटही त्या पद्धतीचं असावं. पहिल्याच आठवड्यामध्ये brooding करत असताना बरेचसे फार्मर काय करतात की एअरटाईट brooding करतात. एअरटाईट brooding केल्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा तिथे प्रॉपर होत नाही. ऑक्सिजन पुरवठा न झाल्यामुळे सुद्धा मॉर्टॅलिटीचं प्रमाण तिथे वाढतं. मला म्हणायचं नाही असं आहे की ऑक्सिजन आणि टेम्परेचर म्हणजे दोन्ही गोष्टींचा समतोल तिथे राखला गेला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे काही आहाराचं नियोजन आहे, तुम्ही फ्रेश फिडिंग पहिल्या आठवड्यामध्ये करायला पाहिजे. दिवसभरामध्ये दोन वेळेला तीन वेळेला तुम्ही फिडिंग कराल तर पक्षी आवडीने खाईल, वजन देईल आणि मरतुकीचं प्रमाण पण कमी राहील. अशा पद्धतीने फार्मर मित्रांनो थोडीशी काळजी घ्या. व्यवसाय आपला आहे, पैसा इन्व्हेस्टमेंट आपण केलेला आहे, तो कशासाठी केला आहे की त्यातून चार पैसे आपल्याला मिळावेत, है ना. चार पैसे मिळालेत तरच आपला फायदा होईल. विनाकारण कुठलीही गोष्ट करत असताना थोडं चार लोकांचा सल्ला घ्या, है ना. तर अशी मॉर्टॅलिटी जर होत असेल चिक्समध्ये तर पुढे परफॉर्मन्स कसा देईल पक्षी सांगा तुम्ही. मित्रांनो, या व्हिडिओमधून सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपण गावरान फार्मर आहात, ब्रॉयलर फार्मर आहात किंवा इतर कुठलीही प्रजातीची फार्मिंग करत असाल तर चांगले फीड, चांगले पाणी आणि त्याचबरोबर तुमचे कामही चांगलं असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.